एकदा लाजून दाखव.
हा.
काय?
येडी दिसली तुम्हाला?
हो.
रायडर आहे मी.
बापरे, हळूहळू गाडी चालव. चल लवकर ये. असे डायमंड बिमंड काय घेते का तू?
डायमंड नको.
ते नाही का लहानपणी लोक पाच पाच दहा हजार रुपयाचे घ्यायचे ते ब्रेसलेटच्या, तशा घेते.
मग काय घेऊ?
काय का प्रिया?
माझ्या याचे पैसे उरलेत ना, त्याच्यामुळे मी साडी घेणार.
लगे पैसे उडवायची सुरुवात.
शिव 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 शिव. रे तो उन्हाळा किती चालू झाला यार, थंड थंड असं काहीतरी पिऊशी वाटतंय.
ज्यूस बनव चल.
Watermelon juice.
हे बघा, कोकमला पण रेडी केलं, कारण त्याची Shopping आहे, त्यालाच घेऊन जावं लागेल, गरज आहे त्याला.
हा, चल. हा, चल ग.
त्यांनी सिलेक्ट केलं पाहिजे कोणते फ्रुट्स त्याला आवडतात ते, आहे ना कोको?
आणि मी पण, कारण की उन्हाळा लागला आणि खूप जास्त डिहायड्रेशन होतंय, तर माझं इच्छा तर जास्त उन्हाळा हा फ्रुट्सवरच जास्त तरी.
आम्ही आता उन्हाळ्यात जास्त फ्रुट्सवरच राहतो असं. कोकोनी किट्टूनी किट्टूची पॅन्ट घेतली बघा.
चला,
चल.
सो आता आमच्यासोबत मम्मी आणि पप्पा पण आहे.
हा, चल.
मग तसंच मम्मीला सोडायला पण जाऊ आम्ही आणि तसंच फ्रुट्स पण खरेदी करू.
हा ना. चल.
तर हे बघा, प्रिया पण रेडी झाली पूर्ण.
हा, चला, रेडी झाली, चल पॅन्ट घाल.
बापरे,
बुट आहेत ना, ठीक आहे तिकडे बुट.
तिला पाहून हसतोय कोको.
चल चल चल, पॅन्ट पॅन्ट.
हे बघा, प्रिया अशी भूतका झाली, सांगा बरं.
कारण की मी चाललीये गाडी घेऊन, गाडी सर्व्हिसिंगला टाकायची टू व्हीलर, आणि प्रीतम फोर व्हीलर मध्ये येणार आहे. मग
हे बघा, कारण आहे ना, गाडी बघा काय हालत झाली आहे, शी घाण एकदम. हे बघा, पूर्ण गाडी बघा किती खराब करून ठेवली आहे. तिचं ॲक्च्युली आहे ना बॅटरी गेलेली आहे आणि सर्व्हिसिंग पण करायची आहे. मी कसं जास्त गाडी चालवत नाही, त्यामुळे म्हणजे टू व्हीलर चालवतच नाही मी जास्त, त्याच्यामुळं ती गाडी अशीच आहे. आणि प्रिया पण सध्या एक दीड वर्ष झालं स्कूटी काही चालवत नाही आहे, म्हणजे जशी प्रेग्नंट आहे तशी, प्रेग्नंट होती तशी. तर आता तिची सर्व्हिसिंग करायची आहे म्हणून मग गाडी घेऊन चाललो आहे. मग प्रिया गाडीवर येणार आहे आणि आम्ही गाडीत चाललो आहे. काय ग?
किक नाही लागत.
पप्पा आले हेल्पला लगेच. ब्रेक दाबा, ब्रेक दाबा, डायरेक्ट पुढे येतील माझ्या अंगावर.
डायरेक्ट पुढे दिला ना तुम्ही साईडला
हां, डायरेक्ट माझ्या अंगावर येतील. एवढं नाहीच लागत ताकद. धरा एक मिनिट, मी मारतो. हा एकच.
ते उलट नाही, माझ्या गाडीचे ना अशी मारायला लागते, त्यामुळे
हा असं आहे. नाही, आमचे आमची अशीच आहे सरळ.
सोडा.
माझं आहे ना किक मारायला लागते कशी.
येईल ना चालवतो प्रिया, दीड वर्ष झाला तुला गाडी.
हा येईल ना, म्हणजे काय तुम्हाला येडी दिसले काय मी?
हा, सांभाळून चालत होतो गाडी.
काय?
येडी दिसली तुम्हाला?
हो.
रायडर आहे मी.
बापरे, हळूहळू गाडी चालव. चल लवकर ये. चला, तुम्ही पण दुसऱ्या गाडीवर आहे आणि या गाडीत मम्मी आणि मी आहे. ही पण गाडी वॉशला लावायची, ही पण गाडी वॉशला लावायची मला. या गाडीत मम्मी, कोको आणि किट्टू दादा आणि मी आणि प्रिया आपली मागे आहे, पप्पा पण मागे आहे.
खाली पिळा
फळांचं दुकान म्हणून मला इकडे घेऊन आली बाई.
ऐसा पिला रहता है.
तू ते हा प्लेन में ऐसा नहीं, रुको, ये जेंट्स का है क्या?
तिची पहिलीवाली अंगठी तिला टोचती आहे, मग आता दुसरी घ्यायला आली.
बारीक झाली ना मी म्हणून.
तू
बघा ही डायमंड नको.
असे डायमंड बिमंड काय घेते का तू? ते नाही का लहानपणी लोक पाच पाच दहा हजार रुपयाचे घ्यायचे ते ब्रेसलेटच्या, तशा घेते.
मग काय घेऊ?
प्लेन घे ना डायरेक्ट, गोल्ड तर गोल्डच घे फक्त.
तुमच्यासारखी का?
हाँ प्लेन चाहिए ऐसे प्लेन.
दे ना अपना उनके जैसा.
प्लेन इस टाइप में है ना,
हाँ ऐसे दिखाओ.
मेरा जो अंगठी का रेट है ना, वही रेट में दिखा. मैं ऊपर से एक रुपये भी नहीं देने वाली.
वो प्लेन में नहीं आएगा.
आप देंगे मुझे तो चलेगा.
हाँ फ्री में अगर सोना मिलता है तो हमको बांटो, हम ले लेंगे. कोणती घेतली?
प्रीतम बोलले सिम्पल वालीच घे म्हणून सिम्पल.
मला नाही आवडत ते डिझाईन म्हणून.
पण माझी अंगठी होती वीस हजारची, ही झाली
ही अठरा सातशे.
अठरा. उरलेले पैसे माझ्याकडे द्यायचे.
त्यांना तर देऊ दे पहिले पैसे. लगेच माझ्या हातात आहे का पैसे?
सांगते तुम्हाला,
माझ्यासारखी आहे का बोल.
प्रियाने मला फसवलं बरं का. फ्रूटची Shopping करायची म्हणून इकडं सोनं काय घेतलं, साडी काय घ्यायला आली.
तिकडे तिकडे नको जाऊ.
मला दिलंय बसवून इथं आता. काय का प्रिया,
माझ्या याचे पैसे उरलेत ना, त्याच्यामुळे मी साडी घ्यायला आले.
लगेच पैसे उडवायची सुरुवात.
चांगली वाटते का नाही सांगा बरं का.
आपल्या कोक्या कुठे?
आपला कोका कोका कुठे आपला?
चांगली दिसती. चल घे, कर पॅक.
ए बाळ कुठे आहे बाळ?
पक्का
बाळ कुठे आहे?
बाळ खाली आहे बाबांकडे.
बाबा.
आई आम्ही घाबरली ना.
मला
प्रीतम खरं सांगा किती भारी दिसते.
छान दिसते प्रिया,
हा एवढी भारी दिसते ना, मला कळते ना साडीमधलं.
आंबाला
बघ हा
एकदा लाजून दाखव.
ग बसा.
भारी दिसते लई साडी.
सगळ्यांसमोर लाजू
भारी वाटते पण बघ तुला दुसरी, पण ही एकदम भारी वाटते.
पक्का.
येल्लो आली शाली बघा तू.
हा येलो वाली घे ग.
येल्लो आली शाली.
येल्लोवाली साडी फुगते का ही साडी?
येल्लो बारी आहे. पी पिंक वाली नाही आहे भारी.
का ग मम्मी, फुगते असं वाटत, फुगते मला असं का वाटतंय?
आई पिंक वाली भारी नाही ते पोरगं बोलते.
कपडा तसाच असेल मग फुगणारा, कपडा फुगणारा असेल तो.
हा फुगणार वाटत, फुगते ना साडी
फुगली थोडीशी, दिसायला सॉफ्ट दिसली घातल्यावर.
ना? हा घडी एकदम सॉफ्ट होते.
हा ना.
काय मम्माई,
चल का प्रिया आपण.
मामा बाबा खोटं बोलते.
आईला सांग, आईला.
हा, खोटं बोलतो, खोटं बोलतो.
मामा कुठं बोलतायत?
पबजी खेळता येता मला.
नाही येत किट्टूला खेळता नाही येत किट्टूला.
पबजी खेळता येत आहो त्याला. ए
कोकोला नाही, कोकोला नाही, मला दाखव, मला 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 सुपर पॉवर.
तो बघ ना, तो ना किती खुश झालाय कोकी.
बापरे, हा येत येत किट्टूला खेळता येत.
येत येत, सॉरी सॉरी, येत.
इकडं पण हे पोरगं, पोरगं.
झालाय त्याला पाहिजे.
त्याला वाटतं त्याच्याशीच खेळतोय तो.
हा ना,
अरे देवा देवा देवा, अरे देवा देवा देवा, अरे देवा देवा देवा, मामाला इतके नको रे.
इकडं पाय, मला लय त्या किट्टूला खेळता येत.
अरे लय
हा येतो खेळता.
मुंबईवर नाही चला आपल्या तुला जेवायचं का?
आता आईस्क्रीम खा बसून.
चला आता आपण आईस्क्रीम खावा.
आईस्क्रीम.
आण आईस्क्रीम
पिल्लू, प्रीतू, कोको बाळ कुठे गेलं?
कोणाला जेवायचं त्याचं नाव सांग.
मला
कोक्या लागल, कोक्या लागल.
नाही येता मला.
तुला नाही येत, तुला नाही येत,
ओ येते
तुला कोणता गेम येतो?
तुला नाही येत,
तुला कोणता गेम येतो मम्मा?
येता मला. एक मामा लोक खोटं बोलते.
तुला नाही येत, तुला तुला
मामा खोत.
बघ बघ अबे
नाही, तू खोटं बोलतो, तुला नाही येत खेळता. तू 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 खोटं बोलतो, तू तुला नाही, तुला तू खोटं बोलतो, तू तू खोटं बोलतो, खोटं, तू खोटं बोलतो, तुला नाही येत खेळता.
सुपर पॉवरनी मला माझ्याकडे जायचे.
बापरे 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 बापरे
बापरे मम्मा, सुपर पॉवर आहे माझ्याकडे, तुला सुपर पॉवरने मारतो.
बापरे, तुला पबजी नाही खेळता येत.
ते बघ मा, कोको बाळ लहान आहे हा, त्याला सुपर पॉवर नाही दाखवायची हा.
इकडे मी बाई. अरे वा वा.
बाबाला खूप मार लावली.
The next day. क्या कर रहे हो मॅडम?
बाळासाठी मूग डाळ खिचडी, भात आणि तांदूळ मस्त बॉईल करून घेतलं, शिजवून घेतलं आणि आपल्याला त्याचा खिचडा बनवला.
खिचडी का बरं?
दुसरं काय बनव?
तू त्या दिवशी पण त्याचं नाव खाल्ली, मला पानसट खिचडी खाऊ घातली बरं का.
कोणती
तुम्ही म्हणे लय भारी केली, लय भारी केली, काय नव्हतं ते.
ते कोणती भाजी केली म्हणजे?
तू नाही खाल्ली ती, मलाच खाऊ घातली तू.
प्रीतू गपचूप खात जा, नाटक नका करत जाऊ.
आणि तू तू नाही खाल्लं, मलाच दिलं होतं तू त्या दिवशी फक्त.
मी पण खाते, दोघांसाठी बनवलं. मग मी मला काय बनवलं होतं?
मला काय माहिती तू काय जेवली होती.
काय बोलता तुम्ही पण,
काय बोलता म्हणजे मी खरं सांगतो प्रिया, मला ते तशी खिचडी नको बनवत जाऊ, डाळ भात बनवत जाय सेपरेट.
नका खाऊ. डाळ भातच येतो, डाळ आणि भात आहे, त्याला लसूण जिरा, तिखट नाही, तिखट हे आहे ना फिश,
डाळ भात असंच राहतो आता. थोडं तिखट कर मग, त्याच्यात काहीच नाही राहत मग. नाही नाही, ते बिमारवाली खिचडी वेगळी राहते, ती तुला नाही जमत, तेच सांगतो.
फिश ती बिमरवाली नाही बनवते मी, डाळ भात येतो. तुम्हाला डाळ भात मिक्स करावा लागतो ना, मी डायरेक्ट मिक्स करून दिलाय.
पण मला नकोय ना मिक्स डायरेक्ट.
नाही, मी तुमचं काम इझी केलं ना पण.
चांगलं तू फिश तरी थोडी गरम कर.
सारखा बाळूला बाळा बाळूला
बाळूला, ए बाळू,
बाळाला तुझ्यासाठी बनवते मी हा खिचडी.
ए बाळू.
तुमचा बाळू आत्ताच उठला झोपेतून, लगेच मम्मानी त्याच्यासाठी खायला बनवलं.
गरम गरम खिचडी. हे बघा, आता मी याला थोडस तडका देते लसूण जिऱ्यामध्ये.
हे बघा मस्त आहे, फ्रुट्स घेऊन आलो. आता त्याचा ज्यूस बनवण्याचा कार्यक्रम चालू आहे. ॲक्च्युली हे ज्युसर आपण यांना ज्युसर दाखवलेलं नाही ना आपलं हे.
नो.
आम्ही आहे ना एक दीड महिन्यापूर्वी आहे ना एक ऑफरमध्ये हे ज्युसर मागवलं आहे. कोल्ड प्रेस ज्यूस घरच्या घरी आपण करू शकतो, कोणत्याच फ्रूटचं न्यूट्रिशन न घालवता. जर तुम्हाला हा जर तुम्हाला हवं असेल म्हणजे माहिती पाहिजे असेल या ज्युसरची ना तर कमेंट करा.
आणि उरलेला पल्प आपल्याला फेकायचा पण नाहीये.
काय प्रिया, जर आजच आपला हा ब्लॉग टाकल्यानंतर जर आजच कमेंट्स आले ना तरी बनवू व्हिडिओ मग.
येस, नक्की नक्की.
कारण आम्हाला पोरा पोरा अरे पोरा काय करतो रे तू, खेळायलाच भेटतं तुला सगळं.
तिकडे बघा, तिकडे.
आता इकडे फिश फ्राय आमच्यासाठी. हे बघा मस्त बांगडा आणली होती आम्ही. किती रुपयात भेटले असेल सांगा एवढ्या बांगडा?
किलो
फक्त पन्नास रुपयात.
पन्नास
आणि आमच्या नाशिकला बापरे किलोवरती भेटतात, काय सांगू तुम्हाला. म्हणून इकडे मला ते फिश खायला जाम आवडतं, स्वस्तात जास्त येतात जास्त.
बांगडा स्वस्त आहे.
प्रियाची रेसिपी बरं काही बांगडा फ्रायची. आता मस्त बांगडा फ्राय झाल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवतो.
नंतर बनव ज्यूस ना प्रीतू.
हो ज्यूस तो नंतर नंतर जर कमेंट्स आले तर, नाही तर जाऊ दे आपण मस्त ज्यूस पिऊ.
नाही, खाल्ल्यानंतर बनव थोड्या वेळाने, एक दोन तासात.
<laughs> हा माझ्यासाठी बोलते.
हा
हा जेवणानंतर ते ना आम्ही आहे ना आता गरमी पडली ना जास्ती त्यामुळे वापरायला काढलंय. मला संत्रीचा आणि तिच्यासाठी गाजरचा ज्यूस बनवणार आहे या ज्युसरमध्ये.
प्रीतू,
कोल्ड प्रेस ज्यूस होतो हा, परत एकदा सांगतो, स्लो ज्युसिंग करतो.
फक्त गरमीमध्येच नाही काम आहे, थंडीमध्ये पण. थंडीत आपण पाणी कमी करतो फ्रीजचं मग.
अगं नाही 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 मी सांगतोय सगळ्यांना, गरमीचा आम्ही वापरायला जास्ती काढलंय असं. हे ना म्हणजे फळांना गरम करत नाही ज्यूस करताना, म्हणून ते फ्रुटचं न्यूट्रिशन त्याच्यात कमी नाही होत.
येस, बरोबर.
आणि इकडे अशा प्रकारे आमची
दोन चार पाच सहा सात आठ नऊ दहा मच्छी आल्या पन्नास रुपयात
पन्नास रुपयात दहा बांगडा फिश.
आणि एकदम फ्रेश. आता तुम्हाला हा डाळ भात खायचा आहे आणि मच्छी फ्राय.
खावाच लागणार आता, तू बनवलंय तर.
अहो डाळ भात आणि मच्छी फ्राय तुम्ही सगळ्यात भारी जेवण.
अगं डाळ आणि भात हे सेपरेट सेपरेट गोष्ट असते.
पण मी तुम्हाला मिक्स करून दिलं ना, बाळासाठी मिक्स करावं लागतं.
तू
तर वेगवेगळ्या कुठं कुकर भरू मी दहा वेळा.
बाळासाठी
बाळासाठी मी बॉईल केलं होतं ना खिचडीसाठी.
अगं तू त्याच्या नावाखाली माझं बी हे करते ना ग, मला असं खाऊ घालते बिनकामाचं.
काय करते,
ए बरा तू लवकर खाय ना रे, लवकर खाय तू.
खायचं असतं.
तो आहे ना नुसता लाईट्स बघतोय घरातल्या. कोको काय ले बाबड्या, काय रे बाबड्या ढोलू, चल लवकर बनव.
या मच्छीला तरी तो मसाला कमी पडला हो.
एकाला का मग ती तशीच टाकली तू.
हम्म. आणि ते पीठ बनवायचं मला नाही, थोडा मसाला भरला त्यात.
ओ महाराज कुठे चालले? कोको कोको महाराज, ओ कोको महाराज, डॅडा कुठे? टुक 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 टुक. ओ हो, ब्रेक घेतलाय आता. आ आ आ आ आ. ओ तेव्हा मम्मीचा आवाज ऐकला ना, लगेच बघतो किचन मध्ये.
ठीक आहे. डाळ भात तूप टाकले वरतून आणि मच्छी फ्राय.
Thank you. आणि तुला नाही जेवायचं?
मी आणि बाळाला खाऊ घालते ना, तर माझ्या जेवण तर माझ्या तोंडाकडे बघेल, मग मला ते आवडणार नाही है ना मम्मा?
बरोबर. आता बघा आम्ही जेवण करत होतो, हा बाबा कुठं गेलाय? काय रे, काय करतोय तू? असं पकडून पकडून आहे ना सोफ्याला उभा राहतो, तिकडे गॅलरीत काहीतरी बघत राहतो. हे बघा असं काय करतोय कोको तू इकडे? इकडे काय करतोय कोको तू? त्याला सेफ्टीसाठी मी तक्क्या लावून गेलो होतो. इकडे असला का तो मग अर्धा अर्धा एक एक तास आम्हाला त्रास नाही देत. हे बघा असं गॅलरीत एकटक ते पक्षी येऊन बसतात ना, कबूतर वगैरे, तर ते बघत बसतो. वरती जायचा प्रयत्न करतो पण अजून त्याला गुडघा नाही उचलता येत तेवढा. <laughs> तेव्हा तेव्हा.